दोन जानेवारी पर्यंत राज्यातील ग्रामपंचायती बंद सरपंच परिषदेचा निर्णय सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी सरपंच परिषद आक्रमक आहे या घटनेला जवळपास दिवस पूर्ण होत आहेत आणि तरी देखील आरोपी आणि मुख्य सूत्रधाराला आजपासून दोन जानेवारी पर्यंत राज्यातील ग्रामपंचायती बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी सरपंच परिषदेनं केली आहे तर आरोपींना अटक न झाल्यास सात जानेवारी रोजी राज्यातील सर्व ग्रामपंचायतींचे सरपंच उपसरपंच मैदानावर एक दिवसाचं बीड जिल्ह्यातील मसाजोगचे आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज एकवीस दिवस लोटलेले आहेत तरीही त्यांच्या प्रमुख मारेकऱ्यांना आतापर्यंत अटक झालेली नाही ही पंचायत राज व्यवस्थेतील सर्वात दुर्दैवी घटना आहे प्रचंड जनआक्रोश या महाराष्ट्रामध्ये या घटनेवरून सुरू आहे गाव पातळीवर कसं काम करावं असा प्रश्न सरपंचा समोर आहे मी तमाम सरपंचांना राज्यातल्या विनंती करणार रा आहे की संतोष देशमुख आज जात्यात असेल तर आपण सर्वजण आज सुपात आहोत आपल्या सर्वांवर अशी पाळी येऊ शकते त्यामुळे राज्यातले आजी माजी सरपंच आजी माजी उपसरपंच यांना विनंती आहे आज आपण राज्यभरातील ग्रामपंचायती दोन तारखेपर्यंत बंद ठेवलेल्या आहेत ज्या जिल्ह्यामध्ये यापूर्वी ग्रामपंचायती बंद ठेवल्या होत्या तिथं त्या बंद राहणार नाहीत परंतु प्रचंड महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्राम ग्रामपंचायती आज बंद होऊन एक रोष सरकारच्या विरोधात आपण सरकारला मागणी करत आहोत की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे जर तात्काळ अटक नाही झाली आणि आमच्या ज्या मागण्या आम्ही मुख्यमंत्र्यांना आता निवेदन दिलेलं आहे की जर या मागण्या सात तारखेपर्यंत आमच्या पूर्ण झाल्या नाहीत तर आझाद मैदानावर सात तारखेला राज्यभरातील आजी माजी सरपंच उपसरपंच आणि सदस्य येऊन सरकारच्या विरोधात एक घरणे आंदोलन करतील या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सरपंचाचे पाठीराखे समजले जातात आमच्या अनेक मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत परंतु ही दुर्दैवी घटना आहे या घटनेतल्या आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे यासाठी सरकारने तात्काळ पावलं उचलावेत असं सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या वतीनं मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सरकारला आवाहन करतो आणि अपेक्षा आहे की देवेंद्रजी फडणवीस हे गृहमंत्री आहेत मुख्यमंत्री आहेत ते निश्चित यात न्याय देतील नाही न्याय दिला तर आता दोन तारखेपर्यंत ग्रामपंचायती तर बंदच आहेत परंतु आम्ही सात तारखेला मोठ्या प्रमाणावर आझाद मैदानावर जमू आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी मग सरकारची असेल अशा प्रकारची आमची विनंती आहे सरकारला तरी तात्काळ त्यांनी कर मान्य करावं सात तारखेला आझाद मैदानावर किती सरपंच सहभागी होतील राज्यभरातले सगळे सरपंच यात सहभागी होतील माझं विदर्भातील कराळे सर असतील निकम सर असतील जे परिषद सरपंच परिषदेचं काम करतात त्यांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग आज तिकडं विदर्भातल्या सगळ्या अकरा बारा जिल्ह्यातील ग्रामपंचायती बंद आहेत आणि महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या सगळ्या ग्रामपंचायती बंद ठेवून सर सर्व सरपंच आझाद मैदानावर येतील याची सरकारने दखल घ्यावी